नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून महत्त्वाची बातमी. अमरावतीत कुपोषणाचा विरखडा. आ. संजय खोडके यांनी विधानपरिषदेत मागितली कुपोषण आहाराची FDA तपासणी. 14 जुलै 2025 रोजी विधानपरिषदेत आ. संजय खोडके यांनी अमरावती जिल्ह्यातील धारणी आणि चिखलदरा तालुक्यांमधील भीषण कुपोषणाच्या समस्येकडे लक्ष वेधले. राज्यातील 14 कुपोषणग्रस्त तालुक्यांपैकी या दोन तालुक्यांमधील कुपोषणाची तीव्रता इतर 12 तालुक्यांच्या एकत्रित आकडेवारीपेक्षा दुप्पट आहे. शासनाच्या अनेक योजना आणि 14 समितींच्या प्रयत्नानंतरही माता बालमृत्यू आणि कुपोषणाची समस्या कायम आहे. खोडके यांनी प्रश्न उपस्थित केला की अंगणवाडी आणि आरोग्य केंद्रांना पुरवला जाणारा पोषक आहार वेळेवर, सकस आणि दर्जेदार आहे का, याची खात्रीसाठी FDA मार्फत नियमित तपासणी व्हावी, अशी मागणी त्यांनी केली. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले की कुपोषणग्रस्त भागात लाभार्थ्यांना आहार पोहोचवण्यासाठी फेस रिकॉग्निशन सिस्टीम सुरू आहे, ज्याचे 73% काम पूर्ण झाले आहे. अमरावतीच्या सूचनांवर लक्ष केंद्रित करून उपाययोजना केल्या जातील, असे आश्वासन त्यांनी दिले. कुपोषणाविरुद्धचा हा लढा कसा यशस्वी होणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडले रहा. धन्यवाद.